पण डॉक्टरने सांगितलं किंवा हा आजार आता नीट होऊ शकत नाही, कारण मला आत मग ते आतमध्ये दवाखान्यामध्ये नेऊन सांगितले किंवा तुम्ही पेशंटला न कळता सांगा किंवा आजार होईल बरा, पण मला सांगितलं किंवा तुम्ही घर घरी नेऊन तर आता याचा इलाज होऊ शकत नाही, आता तुम्ही घरी घेऊन काय खाऊ घाला ती खाऊ घाला, तिची इच्छा असणारी काय असेल ते पूर्ण करा. पण मी मग त्या डॉक्टरला सुद्धा म्हणजे काही असो म्हणलं काहीतरी इलाज करा, नाही म्हणजे आमच्या इलाज होतच नाही. मग नंतर पुन्हा मग मला मलकापूरचा असा आशीर्वाद मिळाला. बऱ्याच लोकांनी येऊन मला सांगितलं की बाबा म्हणजे तुम्ही मलकापूरला जा. मलकापूरला आलो, महाराजांचा आशीर्वाद घेतला. तरी पण डॉक्टरांना म्हणलं काही ना देवाच्या नावावर आमच्या सुभाषबाप्पाच्या नावावर ऑपरेशन करा. ऑपरेशन त्यानं केलं, पण बळजबरीनं ऑपरेशन केलं रसाळ डॉक्टरांना. मी याची खात्री देऊ शकत नाही आणि कारण हा आजार तिसऱ्या टेपला गेलेला आहे. तरी पण सगळे डोक्याचे केस ना केस असे काही सुद्धा गेलं नव्हतं. सगळ्या केस आता नंतर महाराजांच्या आशीर्वादाच्या नंतर सगळं असणार क्लिअर झालेलं आहे. रिपोर्ट सुद्धा नॉर्मल आलेले आहेत.
दाखवा रिपोर्ट. इथं डॉक्टर आहे का कोणी? इथं डॉक्टर आहे का कोणी? इथं डॉक्टर आहे का कोणी? डॉक्टर आहेत का कोणी इथं समोर? हे हे सांगतायत माझ्या सुविद्य पत्नीला, इकडे या बाबा, सुविद्य पत्नीला, हो सुविद्य पत्नीला कॅन्सरची गाठ झाली होती छातीमध्ये का? छातीमध्ये कॅन्सरची गाठ झाली होती. डॉक्टरांनी सांगितलं होतं तिसऱ्या स्टेजचा कॅन्सर आहे आणि तो बरा होईलच असं काही सांगता येत नाही, त्यांना काही खाऊ पिऊ घाला असं डॉक्टरांनी सांगितलं होतं, सल्ला दिला होता. मग केमो चालू होते आणि केमो चालू असल्यामुळं डोक्याचे संपूर्ण केस गेले होते. केमो चालू असल्यानंतर संपूर्ण केस गेल्यानंतर त्यांनी नवरा बाय बायकोला बायकोला नवऱ्यानी
समज काढण्यासाठी मी दवाखाना केला, पण ते डॉक्टरने सांगितलं किंवा काहीच होऊ शकत नाही, तुम्ही आता इथून हिची आशा सोडून द्या म्हणून सांगितलं.
बायकोची किती अवघड झालं होतं.
हा,
म्हातारपणाला कुणी बायको सुद्धा दिली नसती दुसरी. माय इकडे ग माय, इथं उभा राहा, बॉबकटवाली बायको आता बघा कशी दुसरी, काय गरज नाही, हिला सुद्धा बॉबकट झाला आता काय काय गरज नाही. हा ताई सांगताय, थांबा थांबा थोडं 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 हे इकडे बघा, हे बाबा सांगतायत माझ्या बायकोला कॅन्सर झाला होता आणि थर्ड स्टेजचा होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की याला जगामध्ये कुठेही पर्याय नाही, बायकोला काय खाऊ घालायचं ते खाऊ घाला. मग या काय काय खाऊ घालायचं बायकोला, बायकोला बोला की
काही खात नव्हती ती, काय असं अन्न पाणी काहीच खात नव्हती, काहीच खात नव्हती.
खाऊ यांना मी खाऊ घालायला खाऊ घालावं वाटायचं पण खातच नव्हती.
हम्म हम्म
काय करणार? मलकापूरला आले, आशीर्वाद घेतला. पण मलकापूरच्या वाऱ्या केल्यानंतर हा त्यांचा रिपोर्ट आहे, कॅन्सर नीलचा रिपोर्ट ते घेऊन आले. टाळ्याच्या जोगामध्ये शंभर टक्के दिलंय, एक टक्का सुद्धा राहिलं नाही. डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिलंय, तुमचा कॅन्सर आता राहिलेला नाही. जे जगात कुठं घडत नाही ते या मलकापूरमध्ये घडतं. हाच मलकापूरचा महिमा आहे, हाच मलकापूरचा महिमा आहे, हाच मलकापूरचा महिमा आहे. धन्यवाद.